तर काश्मीरमधील शांतता भंग करण्यासाठी हा हल्ला झालेला आहे. भ्याड हल्ल्याला भारत घाबरणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या हल्ल्याचा निषेध केलाय.
जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित होतीये, मोठ्या प्रमाणात टुरिस्ट चालले आहेत, हे सहन न झाल्यामुळे करण्यात आलेला हल्ला आहे. पण याच्यामुळे जम्मू काश्मीर आणि भारत कुठेही मागे वळून पाहणार नाही. अशा ज्या नालायक शक्ती आहेत त्यांचा मुकाबला भारताला करता येतो. देशाच्या पंतप्रधानांनी अतिशय कडक शब्दामध्ये याची दखल घेतलेली आहे.
मोदीजींनी स्वतः गृहमंत्री, या देशाचे कणखर गृहमंत्री अमित शाह यांना काश्मीरमध्ये पाठवलंय आणि ते काश्मीरमध्ये आता पोहोचतील. आणि मला विश्वास आहे की ॲक्शनला रिॲक्शन होईल आणि या भ्याड हल्ल्याचा बदला नक्की आपले सैनिक घेतील. आपल्या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाहीत आणि याला करारा जवाब दिल्याशिवाय राहणार नाहीत.
तिथल्या जम्मू काश्मीरमध्ये ज्या विभागात हा हल्ला झाला अतिरेक्यांचा, तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर माझा मगाशी 1-1.5 तासापूर्वी संपर्क झाला. ते तिथंच आहेत ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी. आणि एक व्यक्ती त्यातली जी जखमी आहे ती आपल्या महाराष्ट्रातली असल्याचं प्रथमदर्शनी त्यांना समजलेलं आहे. मला जिल्हाधिकारी म्हणाले की त्याला आम्ही हेलिकॉप्टरनी जवळच्या दवाखान्यामध्ये रवाना केलेला आहे आणि त्यांच्यावरती तातडीने उपचार सुरू केलेले आहेत. बाकीच्या लोकांचे सुद्धा कोण कुठल्या गावचा आहे त्याची म्हणले आम्ही माहिती घेतो, पण आमचा पहिला प्राधान्य आहे की त्यांना उपचारासाठी दाखल करणं, त्यामुळे उपचार सगळे त्यांना चांगले मिळाले पाहिजेत यासाठी जिल्हाधिकारी तिथले प्रयत्न करतायत. माझा त्यांच्याशी 2 वेळा बोलणं झालेलं आहे.
आप जिसको मानते हैं वो बहुत सारे लोग यहाँ रहते हैं गैर हिंदू, और जो टेररिस्ट मुस्लिम कई लोग काम कर रहे हैं इस पे, उनको मैं इतना ही बताऊंगी, एक जान की कीमत 10 से होगी और 10 जानों की कीमत हजारों से होगी. आप हिंदुस्तान में रहते हैं, ना कि पाकिस्तान में रहते हैं. और इस देश में प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी और अमित शाह जी जैसे गृह मंत्री है, हिसाब तो जरूर होगा.